नमस्कार मित्रांनो, मी आता नागसेन नगर, उल्हासनगर 4 इथे आलेलो आहे. आणि बघा, हे वटवृक्ष आहे, मोठं वटवृक्ष आहे, एकदम विराट विस्तृत आहे आणि एवढा त्याचा फांद्या आणि पारंब्या यांचा पसारा आहे की तुम्ही बघून हैराण होणार. बघा, इथून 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 इथपर्यंत. बघा, इथं हे मैदान आहे, इथं पोरं खेळतात. मागे पण 2-3 व्हिडिओ मी पाठवले आहेत तुम्हाला. तर असं हे सुंदर जागा आहे, छोटंसं मैदान आहे, परंतु भरपूर पोरं माणसं आनंद घेतात. तिथं म्हातारी माणसं बसतात आणि हे खूपच चांगलं स्पॉट असतं. झाडं असतात चौफेर, थंडगार हवा येते आणि एक माणसाला विरंगुळा म्हणून कामाचा थकून आलेला माणूस इथं विश्रांती घेतो, तर मजा वाटते. खूप मस्त आहे ना? तर हा देखावा बघा, जवळून बघूया आपण त्याच्या पारंब्या. हे वटवृक्ष आहे, हे शुभ वटवृक्ष असतं आणि जास्तीत जास्त ऑक्सिजन देण्याचं काम हे करतं आणि आपला एरिया या वटवृक्षामुळे सुंदर पण होतो. बघा, केवढं मोठं वटवृक्ष आहे. बघा, आता बघा, इथं अंधार दिसेल तुम्हाला असं वाटेल, पण मस्त वृक्ष आहे, सुंदर आहे. इथं बघा, मस्त आहे ना? इथं मैदान आहे. हे बघा, आता पाऊस आहे त्यामुळे पाणी तिथं जमलेलं आहे, पण मस्त सुकलं की असे पोरं मस्त खेळतात ना, एकदम सुपर. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल, मला पण आनंद वाटेल. हे बघा, जवळून बघा या वृक्षाला. हे बघा, एवढं मोठं आहे. जवळ आलं तर मोबाईल कमी पडेल. हे बघा, दूर गेलं तेव्हा त्याचा बुंधा आपण कॅच करू शकतो. बघितलं? तर असे हे वृक्ष असतात की जे आपल्याला खूप मोठा जीवनाचा संदेश देतात की बाबा, तुम्ही बी माझ्यासारखे उभे राहा, लोकांची मदत करा, अडीअडचणवाल्याला सहारा द्या, तरच तुम्हाला समाधान मिळेल. आणि खरं जीवनाचं रहस्य तेच आहे. ज्याला जीवनाचं हे मर्म कळलं त्याने जीवन जगलं असं समजा. धन्यवाद.